तळहाताच्या फोडाप्रमाणे वाढवलेली मुलं म्हातारपणात त्याच आई वडिलांना वृद्धाश्रमाच्या एकाकीपणात ढकलतात. समाजात हे सर्रास घडत असताना मुलासोबत राहणाऱ्या वृद्ध मातापित्यांच्या मनातलं विचारांचं काहूर वृद्धाश्रम या कथेतून लेखक दिलीप कजगांवकर यांनी मांडलंय. अभियांत्रिकी व्यवस्थापन शास्त्र, Institute of Cost Accountants of India हे अभ्यासक्रम पूर्ण करून 40 वर्षांहून अधिक काळ दिलीप कजगांवकर यांनी IT क्षेत्रात जबाबदारीची पदं सांभाळली आहेत. माय मराठी सोबतची नाळ त्यांनी लिखाणातून आणखी घट्ट केली आहे. ऐकूया दिलीप कजगांवकर यांची वृद्धाश्रम ही कथा.
नमस्कार, मी दिलीप कजगांवकर आपणापुढे गोष्ट सादर करीत आहे वृद्धाश्रम. लेखक दिलीप कजगांवकर, मी स्वतः. मागच्या आठवड्यात आबासाहेब आणि आईंच्या लग्नाचा 51वा वाढदिवस मुलगा राज आणि सून नेहा यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी नेहा आणि तिची दोन्ही मुलं नेहाच्या माहेरी गेली. पुढच्याच दिवशी राजने त्याच्या आईवडिलांना एका छानशा मॉलमध्ये नेलं. मॉलमध्ये भरपूर खरेदी केली. अगदी नवीन कपडे, चपला, बूट, एवढंच काय टूथब्रश, कंगवा वगैरे वगैरे. राज, अरे किती खर्च करतोस आमच्यावर? आईबाबांनी विचारलं. असून देत, असून देत, राज म्हणाला. दुपारी छानसा मराठी चित्रपट, शुद्ध शाकाहारी जेवण, संध्याकाळी गार्डनमध्ये फेरफटका, पाणीपुरी, भेळ, आईस्क्रीम आणि त्यानंतर सर्वजण घरी परतले. घरी परतल्यावर राज म्हणाला, आई बाबा, आपल्याला 2 दिवस पाचगणी महाबळेश्वरला जायचं आणि त्यानंतर एक दिवस साताऱ्याला. ठरल्याप्रमाणे राज आणि आईबाबा पाचगणी महाबळेश्वरला गेलेत. 2 दिवस मनसोक्त भटकलेत. संध्याकाळी राज आईबाबांना म्हणाला, उद्या सकाळी आपल्याला लवकर निघायचंय, आपल्याला साताऱ्याला जायचंय. राज, अरे साताऱ्याला कशासाठी? आईंनी विचारलं. आईच्या प्रश्नाला उत्तर देणं राजने शिताफीनं टाळलं. राज त्याच्या रूममध्ये निघून गेला आणि थोड्याच वेळात फोन वाजला. राज त्याचा फोन आईबाबांच्या रूममध्ये विसरला होता. फोनवर नेहा म्हणजे राजची बायको बोलत होती. आईंनी तो फोन घेतला आणि चुकून तो म्यूट आणि स्पीकर मोडमध्ये टाकला. राज, मॉलमधली खरेदी झाली, पाचगणी महाबळेश्वर झालं आणि आता याचा पुढचा प्रोग्राम लक्षात आहे ना तुझ्या? उद्याला साताऱ्याला आईबाबांना वृद्धाश्रमात घेऊन जायचंय. बरोबर सकाळी 10 वाजता पोहोचायचंय, लक्षात आहे ना? नेहाने फोन ठेवला. आपल्याला आणि वृद्धाश्रमात कशासाठी? आपलं काही चुकलं का? आईबाबा विचार करू लागले. हा कठोर निर्णय आपल्या मुलाचा की सुनेचा?
आणि कशासाठी? काय केलं आपण? आईबाबा विचार करू लागले. तेवढ्यात आबासाहेबांना काहीतरी आठवलं आणि ते म्हणाले, मागच्या आठवड्यात मी बाहेरून परत आलो त्यावेळी राज आणि त्याचा मित्र काहीतरी बोलत होते. मी आल्याचं बघून ते दोघं बाल्कनीत गेलेत आणि हळू आवाजात ते बोलत होते, परंतु तरीही मला काहीतरी ऐकू येत होतं. आणि मी जे ऐकलं ते असं, राजचा मित्र सांगत होता, माझे वडील घरी होते त्यावेळी खूप त्रास व्हायचा. मागच्या आठवड्यात आम्ही त्यांना वृद्धाश्रमात टाकलं आणि घरात शांतता झाली, सगळी कटकट नाहीशी झाली. अहो, पण राजच्या मित्राचे वडील ते आजारी होते, त्यांचं सर्व काही अंथरुणातच असायचं, त्यांचं सर्व काही त्यांच्या मुलाला आणि सुनेला करायला लागायचं. पण आपलं तर तसं नाही. तुम्ही मुलांना शिकवतात, त्यांना शाळेत घेऊन जातात, शाळेतून परत आणतात. आणि मी नेहाला स्वयंपाकात आणि घरकामात भरपूर मदत करते. अहो, पण मला नाही वाटत राज आणि नेहा असे निर्दय आहेत म्हणून. मागच्या आठवड्यात कांदा कापताना माझं बोट कापलं, त्यावेळी नेहाने पटकन त्यावर बँडेड बांधलं आणि मला म्हणाली, आई तुम्ही अजिबात काम करू नका, आराम करा. अहो, खूप प्रेमळ आहे ती. मला पण तसंच वाटतं ग. राजबरोबर मी ज्यावेळी भाजी आणायला जातो त्यावेळी भाजीच्या जड पिशव्या राज मला कधीही उचलू देत नाही. एवढंच काय, रस्ता ओलांडताना सिग्नलपाशी तो माझा हात धरतो लहान मुलासारखा. आणि तुला आठवतं ना, मागच्या वर्षी थोडासा ताप आला मला, रात्रभर आपला पोरगा माझ्या उशाशी बसून होता. खूप प्रेमळ आहे तो. असं कसं शक्य आहे? तेवढ्यात आईसाहेब म्हणाला, मला असं काहीतरी आठवतं, मागच्या आठवड्यात नेहा तिच्या मैत्रिणीशी बोलत होती की नेहाच्या लहान बहिणीचं लग्न करायचंय आणि तिच्यासाठी पुण्यातली स्थळं बघतायत ते. कदाचित आपली अडचण होईल त्यांना. अगं पण तेवढंच असेल तर तू आणि मी काही दिवस तुझ्या भावाकडे जाऊ, काही दिवस माझ्या बहिणीकडे राहू. मग आपण असं करायचं का, उद्या राजला आपण विनंती करू आणि त्याला सांगू, बाबा रे 2-3 महिने आम्ही बाहेर राहतो, पण आम्हाला वृद्धाश्रमात नको टाकूस. नाही नाही, आर्जवे करून काही प्राप्त करण्यापेक्षा ते न मिळालेलंच बरं. जे होईल ते होईल, आलिया भोगासी असावे सादर. पण राज आणि नेहाचा हा प्लॅन अर्थात कट आपल्याला समजला आहे हे मात्र आपण अजिबात दाखवायचं नाही. आलं ना लक्षात? आईसाहेबांनी होकारार्थी मान हलवली. चला आता आपल्याला झोपलं पाहिजे, उद्या सकाळी लवकर निघायचं ना आपल्याला आपल्या शेवटच्या घरात, वृद्धाश्रमात, जेथून आपल्याला कुणीही बाहेर टाकू शकणार नाही. प्रयत्न करूनही दोघांनाही झोप येत नव्हती. एक विचारू का? विचार विचार. काय? मी असं ऐकलं की वृद्धाश्रमात फार वाईट परिस्थिती असते.
वातावरण बरोबर नसतं, स्वच्छता नसते आणि आपल्याला आपल्या घरी कधी जाता येईल का हो? निदान मुलांच्या वाढदिवसाच्या दिवशी तरी आपण तिथे जाऊया. तिथे आपण काही खायचं नाही, जेवायचं नाही, राहायचं नाही, मुक्काम करायचा नाही, फक्त नातवांना आशीर्वाद देऊन परत यायचं. माहीत नाही, बघू काय होतं ते. अहो, एक विचारू का? तुझं एक विचारू का, एक विचारू का कधीच संपत नाही. बरं विचार, काय ते? आपण गेल्यानंतर तरी राज आपल्या अंत्यसंस्कारासाठी येईल का? येईल, येईल. निदान पीडा कायमची संपली म्हणून तरी तो येईल. आबासाहेब पुढे म्हणाले, पण एक लक्षात ठेव, समजा मी आधी गेलो आणि राज अंत्यसंस्काराला आला नाही तर माझे अंत्यसंस्कार तू करायचे, आणि तू आधी गेलीस आणि तो आला नाही तर मी करेल. आबासाहेब, आणि आपण दोघंही एकाच वेळी गेलो तर? आबासाहेबांकडून कोणतंही उत्तर आलं नाही. बहुधा त्यांचा डोळा लागला असावा. दुसऱ्या दिवशी सकाळी राज, आबासाहेब आणि आई साताऱ्याला जायला निघालेत. दुतर्फा हिरवीगार झाडी, वळणावळणाचा रस्ता, थंडगार हवा, अतिशय प्रसन्न वातावरण. राज भरपूर बोलत होता, पण आबासाहेब आणि आई गप्प गप्प, ते काहीच बोलत नव्हते. कारमधील रेडिओ एक छान गाणं ऐकवत होता. गदिमांची रचना आणि बाबूजींच्या जादुई आवाजातलं गाणं, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा. थोड्याच वेळात ते तिघही वृद्धाश्रमापाशी पोहोचलेत. वृद्धाश्रमाच्या मॅनेजर साहेबांनी गुलाबाचं फूल देऊन त्यांचं स्वागत केलं. संपूर्ण वृद्धाश्रमाला त्यांनी राऊंड मारला. प्रशस्त कॉन्फरन्स रूम, छान मीटिंग रूम्स, भलं मोठं पटांगण आणि राहण्याच्या रूम्स देखील हवेशीर, मोठ्या आणि अतिशय स्वच्छ. वृद्धाश्रम खरोखरच खूप सुंदर होता. सर्वजण मॅनेजर साहेबांच्या केबिनमध्ये जाऊन बसलेत. मॅनेजर साहेबांनी चहा मागवला. आईबाबांनी समोर बोर्डवर लिहिलेलं बघितलं. तिथे लिहिलं होतं, वृद्धाश्रमाची प्रवेश फी 1 लाख रुपये प्रत्येकी. अरे, म्हणजे आपल्यासाठी हा 2 लाख रुपये खर्च करतोय. चहा पिऊन झालं. आपण जाऊया का? मॅनेजर साहेबांनी विचारलं. आईबाबांनी मन घट्ट केलं. सर्वजण एका छोट्या मीटिंग रूममध्ये आले. 20-25 लोक तिथे जमलेले होते. राज म्हणाला, माझ्या आईबाबांना वृद्धाश्रम खूप आवडला, हो ना आईबाबा? यांत्रिकपणे त्यांनी मान डोलावली.
त्याने आईबाबांना पुढे बोलावलं आणि आईबाबांच्या हाताने 2 लाख रुपयांचा चेक त्याने मॅनेजर साहेबांना स्वाधीन केला. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि त्यामध्ये आईबाबांचा हुंदका कोणाला ऐकू गेला नाही. मॅनेजर साहेब, निघतो मी, राज म्हणाला. राज बेटा, नीट जा रे, एकटा जाणार आहेस तू, गाडी हळू चालव आणि घरी गेल्यानंतर आम्हाला फोन कर. बाय बेटा. हे काय, तुम्ही मला एकट्याला पाठवतात? म्हणजे आम्हीही यायचं तुझ्याबरोबर? खात्री करून घेण्यासाठी आईबाबांनी विचारलं. हो, अर्थातच. आणि मग तो 2 लाख रुपयांचा वृद्धाश्रमाच्या प्रवेश फीचा दिलेला चेक? अहो, तो चेक तर तुमच्या लग्नाच्या 51व्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमाला दिलेल्या डोनेशनचा चेक. आईबाबांसाठी हा सुखद धक्का होता. परतीचा प्रवास खूपच सुखद होता. प्रवास सुरू झाला आणि तेवढ्यात नेहाचा फोन आला. राज, कसा झाला वृद्धाश्रमातला कार्यक्रम? आणि मुलं आज सकाळीच पुण्याला आलो. तुझी आणि आईबाबांची आम्ही वाट बघतोय, लवकर या. आणि हो, येताना शिरवळला आईंची आवडती भजी आणि बाबांचा आवडता बटाटेवडा खायला विसरू नका. नेहाचं फोनवरील बोलणं ऐकून झालेला गैरसमज संपला होता. नातवांची ताटातूट होणार नव्हती. मुलाचा आणि सुनेचा सहवास लाभणार होता. हरवेल असे वाटणारे सुख अबाधित होते. आणि त्याचवेळी कारमधील रेडिओ एक छान गाणं ऐकवत होता. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घरबसल्या मिळतं. धन्यवाद.